नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh S S सीमध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल आणि तुमचा अभ्यास खूप चांगला चालू असेल. विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेची भरती आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की कधीपासून तुम्हाला अप्लाय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या डेटपासून हे सुरू होणार आहे आणि तुम्हाला ह्या पोस्टसाठी वेतन श्रेणी चाळीस हजार प्लस राहणार आहे. ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, नागपूर येथे ही भरती राहणार आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओला आखरीपर्यंत तुम्ही लास्टपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील ते विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी बेल आयकन प्रेस करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण लेट न करता आपल्या व्हिडिओला जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे, जे ऑफिशियल जाहिरात आहे ते आपण बघूया. मी तुम्हाला यामध्ये सगळं सांगणार आहे, पदे किती आहेत आणि तुमचं जे जॉब लोकेशन आहे ते सुद्धा नागपूरमध्येच राहणार आहे आणि तुम्हाला वेतन श्रेणीसुद्धा चाळीस प्लस हजार तुम्हाला भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप चांगली वॅकन्सी राहणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑफिशियल नोटीस बघूया. तुम्ही याचं ऑफिशियल नोटिफिकेशन बघू बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. वित्त विभागाकडून ही निघालेली जाहिरात आहे. सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय, लेखाकोष भवन, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, सिव्हिल लाईन, नागपूर येथे ही ऑफिस आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभागांतर अंतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागार कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन श्रेणीसुद्धा यामध्ये तुम्हाला तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे राहील. म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा अलाउन्स मिळून हे चाळीस हजार प्लस वेतन श्रेणी तुम्हाला भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो या पदासाठी. या पदामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा मागवण्यात येणार आहे. इथे तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, छप्पन टोटल छप्पन पदे असे आहेत विद्यार्थी मित्रांनो. वेगवेगळ्या प वेगवेगळ्यासाठी वेगवेगळे पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही बघू शकता सर्वसाधारणसाठी वीस पदे, महिलांसाठी अठरा पदे, खेळाडूसाठी दोन पदे, तसेच माजी सैनिकसाठी आठ पदे आठ पदे आणि अनाथ जे असतील त्यांच्यासाठी एक पद आणि दिव्यांग जे असतील त्यांच्यासाठी दोन पद, तसेच एक पद जे क ज्याची दृष्टी जे लो आहे ते त्यांच्यासाठी एक पद आहे आणि ज्यांना ऐकायला कमी जे बधीर असतात त्यांच्यासुद्धासाठी एक वॅकन्सी ठेवलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पदवीधर अंशकालीन लोकांसाठी पाच वॅकन्सी आहे, भूकंपग्रस्त जे आहेत त्यांच्यासाठी एक वॅकन्सी आहे आणि प्रकल्पग्रस्त आहे त्यांच्यासाठी दोन वॅकन्सी आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जे आहे कार्याची, यामध्ये जे ऑनलाईन करायचं तुम्हाला आहे ते दहा एक दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासूनच तुम्हाला हे फॉर्म भरायचे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्यामध्ये जे लास्ट डेट राहील ते नऊ दोन दोन हजार पंचवीस तेवीस पॉईंट फिफ्टी नाईन वाजेपर्यंत राहणार आहे. त्याचबरोबर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे इथे सुद्धा दिलेले आहे. जे वेबसाईट इथे दिलेली आहे त्यांनी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इथे वेबसाईट बघू शकता आहे, Mahakosh dot Maharashtra dot G V dot या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुम्हाला अप्लाय करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता जे शिक्षण आहे, शिक्षण काय पाहिजे इथे कनिष्ठ लेखपाल, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखपाल. शैक्षणिक जे पाहिजे तुम्हाला कोणत्याही शाखेतून कोणत्याही युनिव्हर्सिटीतून तुम्ही पदवी झालेले असले पाहिजे. त्याचबरोबर तांत्रिक अर्हता मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. इथे त्यांनी सविस्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे जो कोणत्या वर्गाचे विद्यार्थी ह्या फॉर्मला अप्लाय करू शकतात ते एकोणीस वर्षे ते अडतीस वर्षापर्यंत. त्याचबरोबर जे मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्षे आणि जे अनाथ असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षे वयोमर्या मर्यादा राहील विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही परीक्षा शुल्क जे आहे ते बघू शकता. जे खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी हजार रुपये आणि राखीव प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी नऊशे रुपये. त्याचबरोबर माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला आग एकदा आणखी सांगतो, जे खुला प्रवर्ग आहे त्यांना हजार रुपये, राखीव प्रवर्ग आहे त्यांना नऊशे रुपये आणि माजी सैनिक जे आहे त्यांना फ्रीमध्ये फॉर्म भरा फ्रीमध्ये फॉर्म भरावा लागेल, त्यांच्यासाठी काही शुल्क नाही विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तू तुम्हाला जे आहे जे अपडेट तुम्हाला टाईम टू टाईम यांच्या वेबसाईटवर ते देतील विद्यार्थी मित्रांनो. इथे बघू शकता, इथे जे वेबसाईट आहे Mahakosh dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला update time to time update मिळणार. विद्यार्थी मित्रांनो, I hope मी तुम्हाला सगळं जानकारी दिलेली असेल. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला सगळं प्रकारचा आन्सर देणार आणि लवकरात लवकर ह्या वॅकन्सीसाठी अप्लाय करून घ्या विद्यार्थी मित्रांनो आणि आपल्या अभ्यासाला लागा. तर अशाच अपडेटसाठी, नवीन अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या जि तुमचा कोणता जिल्हा आहे ते सुद्धा मला कमेंट करा. मी तुमच्या जि जिल्ह्यातील जे कोणतेही वॅकन्सी असतील ते स ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार. तर चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.